नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना पुन्हा मिळाली आनंदाची बातमी. दिवाळीनंतर झाला मोठा निर्णय. चला तर पाहूयात सविस्तर बातमी. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आता राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढीचा लाभ मंजूर करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयाप्रमाणे एक जुलै दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्यात आली असून त्यानुसार महापालिका कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सुद्धा सुधारणा करण्यात आली आहे. मुंबई महापालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के एवढा झाला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार आहे आणि रोख लाभ ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत दिला जाणार आहे. अनुज्ञेय करण्यात आलेली महागाई भत्ता वाढ पूर्णकालीन कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक, वैद्यकीय अभियांत्रिकी प्रवर्गातील कर्मचारी, विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतनश्रेणीत येणारे अधिकारी यांनाही लागू असणार आहे. नक्कीच दिवाळीनंतर घेण्यात आलेल्या या निर्णयामुळे मुंबई महापालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.